नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, तुम्हाला झटपट असे होणारी हुगीची रेसिपी करून दाखवणार आहे. खपली गहू आहे, तर तुम्ही बघू शकता हे चांगलं धुवून मी 2 वाटी खपली गहू घेतलेले आहे. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजायला ठेवलेलं होतं. एक 4-5 तास मी भिजायला ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता हे चांगले भिजलेले आहेत. तर हे चांगले खपली गहू शक्यतो इकडं भेटत नाहीत, ते गावाकडचे खपली गहू आहेत, त्याचे आपण खीर करतो, तर ते गहू आहेत. तर तुम्ही बघू शकता याचं गहू मी चांगलं 2 वाटी गहू घेतले होते. खपली गहू म्हणतात ह्याला, किंवा ह्या गव्हाची आपण खीर करतो ते गहू तुम्ही इथं चेक पण करू शकता, किराणा दुकानात भेटू शकतं. तर हे चांगलं 2 वाटी गहू मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजायला ठेवलं होतं 4-5 तास. आणि साईडला कुकरमध्ये 2 ग्लास पाणी, 2 वाटी खपली गहूला 2 मोठे मोठे ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं खळखळतं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी जे काही खपली गहू भिजून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये शिट्टी करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कुकरचं झाकण लावून मी एक 4-5 शिट्ट्या करून घेणार आहे. तर हे तुम्ही आता गॅसवर मी ठेवणार आहे. थोडंसं तेल पण टाकायचं त्या गरम पाण्यामध्ये, जेणे की ते गहू पटकन शिजून जातील. तर ही रेसिपी शक्यतो गावी करतात लोकं खूप, जसे की गोड करायचं म्हणलं की ही खीर जास्त केली जाते गावाकडे. तर मी काल हे मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे संध्याकाळसाठी जेवणासाठी केलं होतं, नैवेद्यासाठी पण केलं होतं. तर हे तुम्ही बघू शकता अगदी तुम्ही कुकरमध्ये मी जेवढं पाणी टाकून घेतलं बरोबर झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे खपली गहू चांगलं शिजून झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघू शकता एकदम बारीक असं चांगलं ते शिजायला पाहिजे तर खीर चांगली होते. तर तुम्ही बघू शकता चांगलं शिजलेलं आणि पाणी पण बाहेर आलेलं नाही आहे. जितकं पाणी टाकले तिथलं गव्हासाठी सफिशियंट आहे, पूर्ण चांगलं शिजून झालं. तर हे चांगलं आता गोटून घ्यायचं. गोटून घेताना थोडंसं गरम पाणी लागत असेल तर गरम पाणी टाकून चांगलं सेमी लिक्विडमध्ये करून घ्यायचं. ते गहू जे काय ते एकजीव करून घ्यायचं. साईडला पातेल्यामध्ये मी गरम पाणी काढून ठेवलेलं होतं, तर ते त्याच्यामध्ये टाकून चांगलं ब्लेंडरच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने मी त्याला एकदम स्मूथी करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर एकदम ते फेटून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. शिजल्यावर ते मोकळे मोकळे गहू झालेले असतात. तर ते शिजून झाल्यानंतर चांगलं त्याला एकजीव करून तुम्ही बघू शकता ब्लेंडरच्या साहाय्याने सगळं गहू एकदम चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर मी आता इथे एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. हे पातेल्यामध्ये सुरुवातीला पातेल्यामध्ये घेतलं होतं, पण गूळ टाकल्यावर ते त्याच्यामध्ये जमणार नाही म्हणून मी परत एकदा कढईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. कारण त्याच्यामध्ये अजून आपण गूळ टाकणार आहे, अजून गरजेनुसार पाणी पण टाकणार आहे. जसं की आपल्याला खीर जास्त घट्ट पातळ जसं लागणार तसं मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्यामुळे मी हे सगळं आता बघू शकता जे काही आपण 2 वाटी गहू घेतले, 2 वाटी गव्हाला चांगली एक 4 वाटी गूळ घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये ॲडजस्ट झालं नाही आहे, त्यामुळे मी आता कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. ही चांगली मोठी कढई, तर ह्याच्यामध्ये जे काही आपण गहू चांगलं गोटून घेतलं त्याच्यामुळे ओतून ह्याच्यामध्ये 4 वाटी गूळ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, काजू बदाम पिस्ता पण टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर हे करताना गॅसचा फ्लेम एकदम मिडियमच ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा आहे. मोठा ठेवलं की जे खालून जे काही आपण खीर करतो ते करपून जे चांगलं ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, तुमच्या आवडीनुसार जे काही तुम्हाला ड्रायफ्रूट आवडतं ते टाकून घ्यायचं आहे. काजू बदाम मनुके टाकत आहे. आणि गोड म्हणलं की वेलची पावडर, विदाऊट वेलची पावडर गोडला चांगली टेस्ट येणार नाही, तर वेलची पावडर पण टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं करताना तुम्हाला जर तुमच्या घरी जर पार्ले बिस्किट पुडा किंवा गव्हाचं पीठ वगैरे असेल तर चांगलं थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून टाकून द्यायचं आहे, त्याच्याने पण खीर एकदम चांगली होते. तर हे बघू शकता मी सर्व ड्रायफ्रूट टाकलेलं आहे, वेलची पावडर टाकलेलं आहे, सर्व टाकून परत एकदा एकजीव करून घेतलं आहे. तर खीर तर तुम्हाला दिसत असेल एकदम एकदम हेल्दी आणि खायला पण एकदम टेस्टी आहे आणि झटपट अशी होणारी गोड रेसिपी. घरी कोण पाहुणे वगैरे आले तर तुम्हाला सुचत नसेल तर काय करावं, त्यावेळेस तुम्ही झटपट अशी होणारी गव्हाची खीर करू शकता. इकडे सिटीमध्ये जास्त लोकं करत नाही आणि त्यांना ही रेसिपी शक्यतो माहीत पण नसेल, तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुमची खीर कशी होते. तर मी साईडला पातेल्यामध्ये 1-2 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, ते गरम पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून थोडंसं खीरमध्ये ओतते, जेणेकरून खीरला एक चांगला स्मूथी येईल, स्मूथपणा येईल त्यामुळे. तर हे नाही टाकलं तरी पण चालेल, हे ऑप्शनल आहे, पण मी टाकले नाही. तर तुम्ही त्याऐवजी एक 4-5 बिस्किट पुडा नाही, एक 4-5 बिस्किट पाण्यात भिजवून किंवा दुधामध्ये भिजवून पण टाकू शकता. शक्यतो दूध न वापरता पाणीच वापरा. हे सगळं टाकून परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि हे सर्व करताना गॅसचा फ्लेम एकदम मिडियमच ठेवायचा आहे, जोरात नाही ठेवायचं आहे, कारण खाली गॅस खीर जे काही करपू शकतं. आणि हे टाकून परत एकदा एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे खीर, कलर पण सुंदर आलेला आहे आणि खायला पण एक नंबर टेस्टी आहे. झटपट असं होणारा पौष्टिक हा खीर आहे. खपली गहू गावाकडे खूपदा केला जातो. तर हे बघू शकता खीर तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीची खीर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कंटिन्यू खीरला चांगली एक उकळी येऊ द्यायची आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, तरच खीर खाली करपत नाही. तर अदरवाईज आपण करून ठेवलं ना खाली एकदम आणि मध्ये मध्ये चमच्याने फिरवलं की खीर खाली करपू शकते. तर तुम्ही बघू शकता ही खीर अगदी रेडी झालेली आहे. तर ही अशी खीर आपण गरमागरम खीर ताटमध्ये घालून त्याच्यामध्ये तूप किंवा दूध टाकून खाऊ शकतो, किंवा असं जरी खाल्लं तरी पण काय प्रॉब्लेम नाही. ज्यांना तूप किंवा दूध आवडत नाही ते लोकं असंच खीर घेऊन खाऊ शकता. आणि ही खीर खायला एक नंबर टेस्टी लागते मैत्रिणींनो, तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. एकच प्रॉब्लेम आहे की हा सिटीमध्ये गहू इथं भेटत नाही आहे, गावी वगैरे भेटत तर तुम्ही नक्की आणू शकता. तरी बघू शकता खीर झालेलं आहे, व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहे खीर, एकदम शिजून झालेलं आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. एक वाटी खीर खाल्ले की तुमचं पोट भरून जाईल आणि मन पण भरून जाईल, मन तर एकदम तृप्तच होईल. तर तुम्ही बघू शकता खीरचा कलर किती छान झाला आणि एकदम स्मूथी एक जीव झालेलं आहे खीर.
तर ह्याच्यामध्ये सगळं मी ऑलरेडी टाकलेले. तर तुम्ही खाताना जर वरून थोडंसं तूप आणि दूध टाकून खाल्लं तरी एक नंबर लागेल. आणि असं खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे खीर असंच खायचं असते, चपातीसोबत वगैरे नाही, पुरीसोबत पण नाही, अशीच खीर खायची आणि खायला एक नंबर टेस्टी आधी म्हणल्याप्रमाणे. तर तुम्ही ही खीर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आता मी जे काही खीर घेतलेली आहे तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, एक वाटी मी गव्हाची खीर घेतलेली आता केलेली, त्याच्यावरती थोडंसं ड्रायफ्रूट सर्व करून दाखवते का, जसे की काजू, बदाम, मनुके ऑलरेडी आपण करताना पण टाकलेले, ज्यांना वरून खायला आवडतं ते पण तुम्ही घालून खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी गरमागरम गव्हाची खीर रेडी आहे. तर हे पद्धतीची रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर हे तुम्ही जवळून बघा किती छान दिसते, कलर तर अप्रतिम आलेला आहे मैत्रिणींनो. ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त लोकांचे तुमचे मित्रमैत्रिणी गोड खायला आवडतं त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमची खपली गहूची खीर कशी होते आणि तुम्हाला दुसरा कुठला व्हिडिओ पाहिजे तो कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट.